आपल्या शेतामध्ये नवे नवे आपल्या कीर्तनामध्ये आलेच पाहिजेत. आले पाहिजेत का नाही? अय आले पाहिजेत का नाही? हा मग जरा मोठ्याने जोरदार होऊ दे ना. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बस, आता समाधान वाटलं गड्या. खरं मामासारखी भगवती काही साधी नाही. अहो मामा कोण आहे? बाळू मामा तुम्ही तर जगाचे सावकार सावकार. बाळू मामा तुम्ही तर जगाचे सावकार. आणि म्हणून मामांसारखी विभूती कुणीच नाही महाराज. त्याचा अफाट मामांवरती विश्वास आहे, जीवनामध्ये त्याला काही सुद्धा कमी पडणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या सगळ्याचं भाग्य आहे इथले शेतमालक, इथले असणारे शेतमालक झंजे खरंच भाग्यवान आहोत आपण. कुठल्या तरी जन्माचं पुण्य या ठिकाणी फळाला आलं म्हणून बाळूमामाचा असणारा चार नंबर बग्गा या ठिकाणी आला, भाग्य आपलं. आणि ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग आला आणि ज्यांच्यामुळे मामांसमोर बोलण्याचा हा मान मिळाला ते असणारे अमोल वाघमोडे दादा, अगदी त्यांचे मनापासून आभार. कमी वेळेमध्ये जास्त गोड असं नियोजन आणि या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम जे करत आहेत, सुंदर असे सिस्टीम. एकदा सिस्टीम आल्या दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. याच गावचं आहे का तुम्ही? इथलंच आहे का? भारी आहे भारी. काय गावाचं नाव आपल्या? मेडतच आहे. हा मग बरं आहे आपलं. आता ठीक आहे, सगळ्याच भाग्यात आज मामा समोर आहोत. मग आता मामांशिवाय दुसरं काहीच नाही. आता गोड असं चिंतन आहे का? विठ्ठल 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 विठ्ठल. आणि अभंगामध्ये काय वर्णन करतात महाराज? म्हणतात त्यावरून होते किती भक्त मानतात. तुम्ही विचार करा, नुसतं बाळू मामा आपल्याकडे आलेत असं जर कळलं हजारो लाखोंच्या संख्येमध्ये लोक तिथे उपस्थित राहतात. मग विचार करा मामा काय असतील हो? काय त्यांचं सामर्थ्य असेल, काय त्यांची विभूती असेल, नाही सांगतायत आपल्याला, शब्दामध्ये नाही वर्णन करत. म्हणून संत ही उपाधी खूप मोठी आहे, कारण संतासारखं या जगात कुणीच असू शकत नाही. या जगामध्ये सगळे लोभी आहेत, कुणाला नाही वाटत आपलं चांगलं व्हावं. भले आपला शेजारी आपल्यासाठी जीव देणारा असू द्या, आपला एखादा नातेवाईक आपल्यासाठी जीव द्यायला तयार असू द्या, परंतु कुणालाच वाटत नाही की माझ्या अगोदर तो पुढे गेला पाहिजे, त्याचं भलं झालं पाहिजे. कुणालाच वाटत नाही माझ्या अगोदर शेजाऱ्याचाच बंगला व्हावा. नाही नाही नाही, चुकून जर शेजाऱ्याचा बंगला झाला तर पोटात दुखल्याशिवाय राहत नाही. एवढी अवघड परिस्थिती आहे या दुनियामध्ये. महाराज कुणाला वाटत नाही माझ्यापेक्षा त्याचं चांगलं झालं पाहिजे, पण या जगाच्या पाठीवर माझ्या बाळूमामांसारखे साधू संत असे आहेत, स्वतःच्या संसाराची स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी करतात, पण त्यांच्या भक्ताचे संसार सुखाचे करतात करतात ना, त्यांचंच नाव बाळूमामा आहे, आपल्या सुखाकरता. आणि म्हणून संत नव जगा माणसाच्या सारिखे,
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
समुद्र नदी डोहे पैगा,
समुद्र नदी डोळे पैगा,
म्हणून लिंगा,
म्हणून
हा संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
आणि मग संत माणसासारखी नाहीत, कारण माणूस लोभी आहे, माणसाला काही ना काही हवं असतं. विचार करा, बाळूमामांकडे आलेली प्रत्येक